ज्याची आतली वितरागता वाढली त्याला आपोआप बाहेरचं सूक्ष्म चारित्र, कडक चारित्र पण मान्य होत आहे. आत वितरागता वाढली नाही तर आपल्याला परिग्रह सहितच बरं वाटतंय. महाराजजींना कुणीतरी नातेपुतेत विचारलं की फुल चढवायचं की नाही, महाराजजींनी खूप मार्मिक उत्तर दिलं, तुझ्या आत वितरागता वाढली तर तूच निर्णय करशील, वितरागता वाढली तर हिंसा करणार नाहीस. म्हणजे त्यात सांगायचं काय होतं, आणि तुझी आतली वितरागता वाढली नाही तर तुला अजून तसलंच करावं वाटतंय. आत सरागता असेल तर हिंसा केलं तरी त्याला वाईट वाटत नाही, आणि आत जर वितरागता वाढली तर तो हिंसात्मक कार्य करणार नाही. एवढ्या मार्मिक उत्तराने समोरच्याचं तर समाधान झालं, पण आपलं पण होईल. आपण सुद्धा काय करतोय, आज जर आपलं स्वभावाचं ध्यान वाढलं, वितरागता वाढली तर हिंसात्मक साधनं वापरणार नाही किंवा परिग्रहाला अनुमोदना देणार नाही. म्हणून त्यामध्ये खूप घेतलेल्या अष्टपाऊडमध्ये सुईच्या टोका एवढं का काहीतरी आहे का, सुई एवढं जरी परिग्रह ठेवलं तरी तो निगोदात जाईल. मुनींचा परिग्रह कसा आहे, अंतरंग चौदा प्रकार, मिथ्यात्व, क्रोध, मान, माया, लोभ, हास्य, रती, अरती, शोक, भय, जुगुप्सा, स्त्रीवेद, पुवेद, नपुसकवेद. आणि बहिरंग परिग्रह धनधान्य, कुप्य, भांड वगैरे, दासी दास्य काय ते सगळं. कुप्य नावाचा परिग्रह सांगताना सर्वार्थ सिद्धीच्या सातव्या अध्यायाचं एकोणतीसावं सूत्र आहे, आणि त्याच्यामध्ये काय झालं की कुप्याचा खुलासा करताना सांगितलंय चंदन क्षौम कार्पासेय आदी. चंदन, क्षौम म्हणजे लोकरीची वस्त्र, काप कार्पासे म्हणजे कापूस वगैरेची वस्त्र, हे सगळा कुप्य नावाचा परिग्रह सांगितलाय. मग तो परिग्रह जर समजा मूर्तीवर चंदन चढवलं तरी सा काय होईल, ठीक आहे का त्याच्यात संस्कृत. क्षौम म्हणजे रेशमी, लोकरीचे पण घेतलेत ना, बरं. क्षौम म्हणजे रेशमी वस्त्र असतील, कार्पासे म्हणजे कापसाचे असतील, आणि तिसरं काय सांगितलं चंदन. मग चंदन सुद्धा मूर्तीवर ठेवलं तर मूर्ती काय झाली, परिग्रहसहित झाली. आणि शांतीसागर महाराजांच्या जीवनातली एक घटना आहे, ते फलटणला कोण माणिकचंद कोदरजी होते, त्यांनी काय केलं एक दिवस महाराज असं कुटीच्या बाहेर बसले होते आणि त्यांना चंदन लावायला हात पुढे केला की लगेच महाराजांनी पाय ओढून घेतले आणि सांगितलं काही मुनिके करी परिग्रह होत आहे का. तर चंदन फुल असं त्या स्मृतिग्रंथामध्ये सत्तावन्न पान असेल तर त्यामध्ये त्याचं हे सगळं वर्णन आहे. शांतीसागर ग्रंथमालेतनं छापलेलं फलटणचं पुस्तक आहे ना, तर त्यात हे सगळं त्यांनी घेतलंय. मग असं करून त्यांनी लगेच पाय ओढून घेतले, म्हणजे पायाला चंदन लावू दिलं नाही. म्हणजे ह्यातनं लक्षात येते की ज्याची आतली वितरागता वाढली तो बाहेरच्या परिग्रहामध्ये फसत नाही. आणि आमची इतकी सरागता आहे की आम्हाला अजून दहा साड्या आणल्या तर काय वाटतं, बरंच वाटतं, अजून पंचवीस तोळे मिळाले तर छानच.